सुटला सुटला नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालू झाली. एक बाद झाला. दोघात लढत चालू, दोघात कोण बाजी मारतोय, कोण होणार नववा गट बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र.
अलीकडे
आणि नात्या पुतेकरांची सुंदर अशी गाडी पळते. पड्याल देखील लढत देते. दोघात सुंदर अशी लढत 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 अतिशय सुंदर.
अलीकडे लक्ष्मणराव आणि पलीकडे हरण्या दोघात लढत झाली काटा किर्रसी. अलीकडे मुश्रीफ होता, पलीकडे चेतन होता कारुंड्याचा. दोघात लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे गट क्रमांक नऊ चा निकाल.
बाबुराव वारकरी आणि विजय बनगर यांचे या ठिकाणी आगमन झालं. आपलं सहर्ष असं स्वागत आहे.
सलीम चाचा दहा एक आठ आहे. गट क्रमांक नऊचा निकाल. तास क्रमांक चार वर धावली गाडी डॉक्टर बल्लाळ सातारा या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहायला लावला पाहिला राजेश जुगदूर कलेडॉन यांचा या ठिकाणी लक्ष्मणराव सुंदर अशी गाडी.